जालना जिल्ह्यातील भोकरदन जाफराबाद तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट, दोघांचा मृत्यु. भोकरदन तालुक्यात काल सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास जबरदस्त गारपीट तडाखा बसला असून अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांची रब्बीच्या हंगामातील पिके आडवी झाली आहेत. तसेच कुंभारी व सिपोरा बाजार येथे अंगावर वीज कोसळून यामध्ये दोघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. यामध्ये आईचा मृत्यू झाल्यामुळे 2 वर्ष चिमुकल्याच्या डोक्यावर मातृत्व हिरावले आहे. दरम्यान तालुक्यातील सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अचानक अवकाळी पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर वादळी वाऱ्यासह वीज कोरडल्या. त्यामध्ये कुंभारी येथील युवती पल्लवी विशाल दाभाडे 21 ही महिला घराजवळील शेतातून घरी येत असताना अंगावर वीज कोसळली, तर यात ती जागीच ठार झाली आहे. तिच्या पश्चात पती व 2 वर्षाचा चिमुकला मुलगा असा परिवार आहे. दुसऱ्या घटनेत सिपोरा बाजार येथील शिवाजी गणपत कट वय 38 हे गावाजवळील गट क्रमांक 69 या शेतात असताना 7 वाजेच्या सुमारास त्यांच्या अंगावर वीज कोसळली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. व तसेच भोकरदन, पारद, पिंपळगाव रेणुका, जळगाव सपकाळ, पद्मावती, सावंगी, दानापूर, वालसावंगी या परिसरात वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्यामुळे पिकांचे मोठे प्रमाणात यावेळी नुकसान झाले.